महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.
नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. सोलापूर शहरात 70 फूट रोड येथील विश्व परिवर्तन फाउंडेशन संचलित विश्व परिवर्तन पत्रकार संरक्षण समितीच्या बैठकीतून नूतन कार्यकारिणीचे घोषणा करण्यात आली. दिनांक 8/9/2024 रोजी शहरातील पत्रकार म्हणून साप्ताहिक, दैनिक वृत्तपत्र, डिजिटल, यूट्यूब क्षेत्रात काम करणारे पत्रकारांची नूतन कार्यकारिणीची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार क्षेत्रात बरेच दिवसापासून काम पाहणाऱ्या पत्रकारांना विविध पदावर निवड करण्यात आली. विश्व परिवर्तन संचलित पत्रकार संरक्षण समितीच्या राष्ट्रीय अध्यक्ष अशफाक शेख तर राष्ट्रीय सचिव सुबोध वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय सदस्यपदी बुरहान काझी, प्रदेशाध्यक्षपदी युनुस अ अत्तार, हल्लाबोल भारत न्यूजचे संपादक, प्रदेश उपाध्यक्षपदी राजू साखरे, प्रदेश जनरल सेक्रेटरी पदी अब्दुल रहिमान पठाण, सा दिव्य न्यूज मराठीचे संपादक, पत्रकार संरक्षण समितीचे कायदेशीर सल्लागार पदी जयप्रकाश भंडारे, जिल्हाध्यक्ष पदी शब्बीर मिनियार, शहराध्यक्षपदी विजयकुमार उघडे, शहर खजिनदार पदी फिरोज शेख, उत्तर तालुकाध्यक्षपदी राजकुमार तगारे, अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी गणेश भालेराव, दक्षिण तालुकाध्यक्षपदी गुरव गिरमल्ला यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जमजम वृत्तपत्राचे संपादक व ज्येष्ठ पत्रकार जाकीर हुंडेकरी हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे व समितीच्या प्रमुख पदी निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे फेटा बांधून, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी सर्व क्षेत्रातील दैनिक, साप्ताहिक, डिजिटल मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.